नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा. आपण आता अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहात आणि लोकांची गर्दी बघून आपल्या काय भावना आहेत त्या जनसभासाठी व्यक्त कराव्या.
एक गोष्ट आहे, मला वाटते तुम्ही सुद्धा मगाशी नऊ दहा वाजल्यापासून इथं हे पाहताय, धडपडतायत की लोक कसे समोर यायला धडपडतायत, गुच्छ द्यायला धडपडतायत, फोटो काढायला जात आहेत. ते त्याला म्हणता येईल की दहा वीस सेकंदसुद्धा त्या माणसाच्या वर सेकंदा दहा सेकंदसुद्धा राहता येत नाही असा प्रकार आहे. तर खरं म्हणजे वीस पंचवीस सेकंद उभं राहिलं त्याचे फोटो तरी निघाले असते, पण तोही मिळता ढकलाढकली करतायत लोक, गर्दी करूनशे आपल्याला मी आलो आहे सर, मी तुमच्याबरोबर आहे असं दाखवण्याचाही प्रयत्न करतात. मला अतिशय आनंद झाला आहे की जे प्रेम ते माझ्यावर करतायत, जे प्रेम मला त्या देतात, हे पाहिल्यानंतर या चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष सुरू होत आहे, पण पंच्याहत्तर नव्हे शंभर वर्ष जरी मिळाली माझ्या आयुष्याची तर ते कमी पडणार आहेत. आणि मी माझा प्रयत्न करेल अंगात शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत लोकांच्या बरोबर जास्तीत जास्त सेवा देण्याचा मी प्रयत्न करेन.
धन्यवाद सर.